Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर सगळ्यांनाच माहिती आहे आपली CTET ची एक्झाम डेट जी आहे ती चेंज झाली आहे, पण आता आपल्या हाती उर्वरित जे राहिलेले दिवस आहे त्यावर आपल्याला विचार करावा लागेल आणि स्टडी प्लॅन तसा करावा लागणार. कारण की आता CTET ने जे आहे एक्झाम डेट जे चेक चेंज केली आहे, पहिले एक डिसेंबरला पेपर घेण्याचा निर्णय होता, पण आता जो पेपर असणार आहे तो तुमचा पंधरा डिसेंबरला आहे. म्हणजे आपल्याला आयोगाने सुद्धा अभ्यासाला वेळ दिला आहे, तर त्याच संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. आणि तुमच्या हाती आता जर पाहिले तर आज त्या आत्ताच्या घडीला आपल्या हाती ब्याऐंशी दिवस आहे. तर त्या ब्याऐंशी दिवसामध्ये आपल्याला पहिले तर आपले TET वर फोकस करायचं आहे, जो दहा नोव्हेंबरला पेपर असेल. दहा नोव्हेंबर पासून फुल कॉन्सन्ट्रेशन तुमचं CTET कडे जाणार आहे. पण TET चा अभ्यास सुरू असताना हा सुद्धा साइड बाय साइड अभ्यास होतो, कारण विषय सेम आहे. तर आपण ते कशा प्रकारे हे पाहून घेऊ. कारण की जेव्हा तुम्ही TET चा अभ्यास करत आहे फक्त फरक एवढा राहतो की CTET चा पेपर जो आहे तो हिंदीमध्ये आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये, आणि हा जो पेपर तुम्ही तुमच्या लँग्वेजनुसार जो देणार आहे त्या लँग्वेजमध्ये असतो. ओके, तर CTET च्या बॅचेस आपल्याकडे चालू झालेल्या आहे. नवीन बॅचेस कुणाला हवी असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. माफक स्वरूपाची फीस ठेवलेली आहे. पेपर एक किंवा पेपर दोन तुमच्या क्वालिफिकेशन नुसार भरू शकतात. याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग नाहीये, पण तरीही याकडे दुर्लक्ष करू नका, अभ्यास करा, कारण तुम्ही TET चा अभ्यास करत आहे तर तुमचा हा पण अभ्यास होतो. तुम्ही आपले सब्जेक्ट्स बघू शकता की काय आहे आणि फीचर्स देखील बघू शकता. डबल ओ अकॅडमी प्रोव्हाइड करते ऑनलाईन कोर्स आणि तुम्हाला घर बसल्या नोट्स देखील प्रोव्हाइड करते. जर कोणाला नोट्स हवी असेल तर तुम्ही त्याबद्दल सुद्धा दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर. ओके, तर आता आपण एकदा विषय पाहून घेऊ की आपल्या TET रिलेटेडच आपल्याकडे विषय आहेत, तर त्याच्यासोबत आपला साइड बाय साइड हा सुद्धा अभ्यास चालू ठेवा. ओके, ज्या कोणी फॉर्म भरत असेल त्यांनी आता पेपर एक मध्ये जे आहे ते सर्व जे विषय आहेत ते कंपल्सरी आहे, फक्त थोडा बदल जो आहे पेपर दोन मध्ये होतो. तर पेपर एक चे जे विषय सगळे आहेत ते तुम्हाला करावेच लागतील. सर्वात डीपली अभ्यास करा, कारण की तुम्हाला याचा फायदा कसा होईल TET मध्ये पण होतोच आहे आणि CTET मध्ये पण होईल. आणि जेव्हा तुम्ही एक शिक्षक म्हणून रुजू असणार तेव्हा पण तुम्हाला ह्या गोष्टींची हेल्प होतेच. ओके, तर पहिला जो विषय असणार आहे आपला तो चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. तीस क्वेश्चन्स असणार आहे, तुम्हाला तीस मार्क्स देखील यासाठी मिळणार आहे. ओके, नंतर मॅथमॅटिक्स विचारलं जाणार आहे, त्यासाठी सुद्धा तीस क्वेश्चन्स आहे आणि तीस मार्क्स दिले जातील. पुढचा जो सब्जेक्ट आहे तो एन्व्हायरमेंटल स्टडी आहे, त्यासाठी पण तीस क्वेश्चन्स आहे आणि तीस मार्क्स दिले आहे. आता इथे फरक पडतो, इथे language, first language and second language. आता इथे तुम्ही कशी भाषा निवडता त्यानुसार पण असणारच आहे.
ओके, भाषा इथे पहिली तुम्ही हिंदी निवडली तर हिंदीचा पेपर येईल, दुसरी भाषा तुम्ही इंग्रजी निवडली तर इंग्रजीचा पेपर येईल. आता तुम्हाला कदाचित लक्षात नाही राहिलं आपण फॉर्मवर काय निवडलं आहे वगैरे, पण जेव्हा तुमचं हॉल तिकीट येते त्या हॉल तिकीटवर सुद्धा दिलेलं राहते की तुम्ही कोणती पहिली लँग्वेज निवडली आहे, त्याच क्वेश्चन्स पासून सुरुवात करायची. कारण जर ऑफलाईन पेपर आहे तर आपल्या हाती पंच येतो आणि आपल्याला कुठल्या नंबर पासून सॉल्व्ह करायचं हे लक्षात नसतं. तर हॉल तिकीट देखील चेक करत चला, जेणेकरून तुम्हाला तुमची लँग्वेज पण आठवेल. तर तिसरा जो चौथा जो आहे सब्जेक्ट तो आहे लँग्वेज. तुम्ही ज्या लँग्वेज निवडणार, पहिली हिंदी निवडली तर हिंदीचे तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल, इंग्लिश निवडली तर इंग्लिशचं सॉल्व्ह करावं लागेल. दुसरी लँग्वेज तुम्हाला तुम्ही जे काय निवडणार त्या लँग्वेजचा तुम्हाला पहिले प्रिफरन्स द्यावा लागेल. असं नाही की सर्व जर बाजूचा व्यक्ती आहे तो इंग्लिशचं पहिले सॉल्व्ह करत आहे लँग्वेज तर मी पण इंग्लिशच करतो. तुम्ही जी निवडली आहे त्या क्वेश्चन्स पासून त्या क्वेश्चन्स पर्यंत तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल. ओके, इथे तुम्हाला दीडशे क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहे, दीडशे मार्क्स साठी पाहायला मिळणार आहे. ओके, आता हे क्वालिफाईंग एक्झाम आहे तर तुम्हाला ते क्वालिफाईंग मार्क्स घ्यावे लागतील. निगेटिव्ह मार्किंग नाही तरी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे आणि चांगले चांगले मार्क्स घ्यायचे. फक्त जर तुम्ही क्वालिफाईंग पासिंग पुरता जर विचार करणार तर काही ना काही आपल्या काही मार्क्सने राहून जाते. ओके, त्यासाठी तुम्ही जे आहे व्यवस्थितपणे अभ्यासाला सुरुवात करा. मग नंतर पेपर दोन सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता पेपर दोन मध्ये जे आहे यामध्ये फक्त इथे फरक पडतो तो म्हणजे लँग्वेज म्हणजे कॅन्डिडेटचा बॅकग्राऊंडचा, म्हणजे त्यांचं आर्ट बॅकग्राऊंड आहे की सायन्स बॅकग्राऊंड आहे त्याच्यावर फक्त त्यांचा एक विषय इथे बदलला जातो जे की पेपर दोन आहे. ओके, तर पेपर एक मध्ये पाहू शकता तुम्ही चाइल्डहुड अँड डेव्हलपमेंट आहे, पेडागॉजी तुम्हाला तीस क्वेश्चन तीस मार्क्स आहे. नंतर मॅथमॅटिक्स अँड सायन्स, तर हे जे कॅन्डिडेट आहे सायन्स बॅकग्राऊंडचे त्यांनाच हे साठ क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहे. जे आर्ट कॅन्डिडेट आहे त्यांना हे साठ क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची गरज नाही, त्यांना हे साठ सॉल्व्ह करावं लागतील जे की सोशल स्टडी आणि सोशल सायन्स आहे. ओके, एवढाच फरक आहे, हे ऑर मध्ये लक्षात ठेवायचं आहे. नंतर जे आहे लँग्वेज तुम्ही जे निवडणार ती पहिली लँग्वेज सॉल्व्ह करावी लागेल, दुसरी लँग्वेज तुम्ही जे निवडणार ती लँग्वेज सॉल्व्ह करावी लागेल. हा सुद्धा दीडशे मार्क्सचाच पेपर आहे. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स घ्या, कारण की पासिंग पुरता विचार करणार, क्वालिफाईंग जरी एक्झाम आहे तरी पण तुम्ही हंड्रेड प्लस टार्गेट ठेवलं तर व्यवस्थितपणे तुम्ही ही एक्झाम क्रॅक करू शकता. ओके, तर तसं आपल्या टीईटीच्या बॅचेस सुरू झालेल्याच आहे. कुणाला जॉईन करायचं असेल तर त्यांनी देखील जॉईन करू शकता. पंधराशे मध्ये कोर्स दिलेला आहे, आपले तीन ते चार चॅप्टर शिकवून झाले आहे. अजून सुद्धा आता जरी ऍडमिशन घेतली तरी त्यावर रिव्हिजन होणार आहे. तर तुम्हाला हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही लगेच ऍडमिशन घेऊ शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही क्वेश्चन्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. Okay, thank you so much.